नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळालेला नाही. मिळाला तर तो खूप प्रमाणा कमी प्रमाणामध्ये मिळालेला आहे, परंतु कोणते शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे किंवा कोणते जिल्हे प्रतीक्षित आहेत, कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा हा मिळालेला आहे, तर आणि मिळाला तो किती प्रकारामध्ये मिळाला, म्हणजे किती प्रमाणात मिळालेला आहे आणि जो काही मिळणार आहे तो किती प्रमाणामध्ये मिळणार आहे, याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा जिल्हा प्रतीक्षित आहे का किंवा तुमच्या जिल्ह्याला पीक विमा मिळालेला आहे का किंवा तो जे कोणते शेतकरी प्रतीक्षित आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे, हेक्टरी किती मिळालेला आहे, किती लोकसंख्या त्याच्यामध्ये जी काही आहे ती प्राप्त करण्यात आलेली आहे, याची सविस्तर अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणते जिल्हे प्रतीक्षित आहे किंवा कोणते शेतकरी प्रतीक्षित आहेत, त्याचबरोबर पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा. तर पीक विमा कंपनीने थकवले आठशे एकतीस कोटी. नांदेड वाशिममध्ये सर्वाधिक रक्कम ही वाटप करण्याची बाकीच आहे आणि हिंगोली, संभाजीनगर आणखी प्रतीक्षेतच आहे. त्याचबरोबर या वार वर्षीचा खरीप हंगामातल्या अवर्षणामुळे निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीमध्ये चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांकडून अग्रिम हा मंजूर झालेला आहे, परंतु आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची जी काही रक्कम आहे ती अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. म्हणजे जी काही रक्कम आहे ती अद्यापही रखडलेली आहे आणि या रकमेपासून जे काही शेतकरी प्राप्त झालेले होते तर त्या शेतकऱ्यांना जी काही रक्कम आहे ती अद्यापही रखडलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती जिल्हे वगळता अन्य जिल्ह्यांमधील अग्रिम वाटप लांबलेलीच आहे. तर नांदेड जिल्ह्यातील तब्बल आठशे पंच्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये, तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे पाच कोटी एकोणसत्तर लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती व अद्यापही वाटप झालेली नाही. तर हिंगोली, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दावेच मंजूर न झाल्यामुळे पीक विमा कंपनींना त्या जो काही पीक विमा आहे तो तेथील शेतकऱ्यांना हा मिळालेला नाही. त्याचबरोबर पीक विमा कंपनीने त्यांना प्राप्त झालेला शेतकरी विमा हप्ता व शासनाकडून प्राप्त झालेला विमा हप्ता हा देखील जमा केलेला नाही. तर दोन हजार तेवीसमधील दुष्काळीबाबतचा पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा. तर नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा दुष्काळ घोषित करूनही या म नाशिक जिल्ह्यामध्ये एकही रुपयाचा काही पीक विमा आहे तो मिळालेला नाही. त्याचबरोबर जळगाव, तर जळगावचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्हासुद्धा अजूनही वंचितच आहे. त्याचबरोबर अहमदनगर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, वाशिम, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा, वाशिम, धुळे, पुणे, हिंगोली, त्याचबरोबर धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, त्याचबरोबर परभणी. पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरची आणेवारी कमी असून देखील छत्रपती संभाजीनगर.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा अद्यापही एक रुपयाचं देखील वाटप केलेलं नाही. त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर, नांदेड, अमरावती जे काही उर्वरित जिल्हे आहेत त्यांना सुद्धा पीक विम्याचं वाटप हे देखील झालेलं नाही. तर असे जे काही चोवीस जिल्हे आहे तर या चोवीस जिल्ह्यामध्ये लागू झालेला होता, परंतु जळगाव, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा या जिल्ह्यातील आक्षेप मागे घेण्यात आलेले होते आणि नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, त्याचबरोबर अकोला, धाराशिव या जिल्ह्यातील पीक विमा कंपनीने आक्षेप घेतलेले नव्हते. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये थोडा का होईना जो काही पीक विमा आहे तो मिळालेला आहे. परंतु या सुन हिंगोली, धुळे, पुणे यात आक्षेप घेण्यात आलेले ना आल्याने या जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा वाटप झालेला नाही. त्यावर विविध स्तरांवर सुनावण्या देखील सुरू झालेल्या होत्या, परंतु सुनावणीमध्ये अखेर राज्यातील एकवीसशे पाच कोटी चौदा लाख रुपये मंजूर झालेले होते आणि यापैकी बाराशे त्र्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती मंजूर देखील देखील झालेली होती. परंतु यापैकी एकशे त्र्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यात आलेली होती. मात्र अद्याप आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ही वितरित झालेली नाही आणि दुष्काळग्रस्त हा संभाजीनगरला अद्यापही पीक विमा वाटप झालेला नाही. तर या जिल्ह्यामध्ये एक रुपया देखील दावा मंजूर करण्यात आलेला नाही. तर या जिल्ह्यामध्ये गंभीर दुष्काळ जाहीर करूनही पीक विमा कंपनीने वाटप केलेले नाही, त्यामुळे शेतकरी अस्वस्थ झालेले आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्याचा दावाच मंजूर कर दावा देखील मंजूर करण्यात आलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती चोवीस जिल्ह्यातील महत्त्वाचा असं अपडेट. तर कोणते जिल्हे प्रतीक्षित आहेत किंवा कोणत्या जिल्ह्यांचे दावे पीक विमा कंपनीने मंजूर केलेले आहे आणि त्या मंजूर केलेल्या जिल्ह्यांना किती तारखेला जो काही पीक विमा आहे हा येत्या दोन दिवसामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं चोवीस जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.